मालेगाव उंबरदे गावातील लोकांचे शोले स्टाईल आंदोलन. कोणत्या प्रकारचे जातीचे प्रमाणपत्र, इतर दाखले, रेशन कार्ड मिळत नसल्याने मालेगाव तहसील कार्यालय बाहेर उंबरदे गावातील लोकांचे शोले स्टाईल आंदोलन. लोकशाही धडक मोर्चाचे शेखर पगार यांच्या नेतृत्वात हे शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत प्रांत अधिकारी यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. लवकरात लवकर नवीन रेशन कार्ड आणि इतर दाखले मिळण्यासाठी कागदपत्र पूर्तता पूर्ण करून देण्याचे आश्वासन देखील यावेळेस देण्यात आले आहे. अखेर प्रांतांच्या मध्यस्थीनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
आज नेमका तुम्ही वरती चढून आंदोलन करताय?
आज मालेगाव तहसील कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन करण्याचं कारण असं आहे, आम्ही एक वर्षापासून प्रांत साहेबांच्या कार्यालयामध्ये सतत पाठपुरावा करत आहोत. आम्ही 2-3 वेळेस आंदोलन देखील केली, परंतु अजूनही आम्हाला जातीचे दाखले मिळालेले नाहीत. आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने नागरिकांना ज्या शासकीय योजना असतात या योजनांपासून वंचित राहावं लागतं, शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. म्हणजे जातीचा दाखला बनवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 2 ते 3 दिवस लागतात किंवा 15 दिवस लागतात. मग एक एक वर्ष आम्ही पाठपुरावा करायचा, सतत आंदोलन करायचे आणि यांनी खोटी आश्वासनं द्यायची. त्यामुळे आम्ही नाईलाजास्तव आणि या प्रशासनाचा निषेध म्हणून आज तहसील कार्यालयावर चढून आम्ही आज आंदोलन करत आहोत. तरी प्रांत साहेबांना माझी नम्र विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर जातीचे दाखले द्यावे, अन्यथा आम्ही इथून उडी मारून आत्मदहन सुद्धा करून घेऊ शकतो.